नमस्कार मंडळी, तर काल बिग बॉसच्या घरामध्ये संग्राम चौगुले यांची वाईल्ड कार्ड एंट्री झाली आणि त्यानंतर मग निक्कीला आणि अंकिताला हा प्रश्न पडला आहे की ह्याला बिग बॉसने का पाठवलं असेल. तर बघूयात ते काय म्हणतायत त्या. तर इकडे सूरजला ते ट्रेनिंग करत असतात की पुशअप्स कसे मारायचे हे दाखवत असतात आणि ते मारून दाखवत असतात. त्यावेळेस आर्या ते काउंट करत असते, तर त्यांनी 75 मारलेले असतात. त्यानंतर ते म्हणतात की मी 100 मारतो, एक वेळी तर मी 500 मारायचो आणि मी अगरबत्ती लावायचो आणि मारायचो. सूरजला वाटतं ते की अंधारात मारायचे की काय दिवा लावून, पण ते म्हणतात की नाही, अगरबत्ती लावून मी ती जोपर्यंत विजत नाही तोपर्यंत मी मारायचो. त्यानंतर मग अंकिता आणि सूरज म्हणतात की बापरे इतके. आणि इकडे हॉलमध्ये सगळेजण असतात, ते म्हणत असतात की आता एकेकाला करून सगळ्यांना शिकवीन तो. तर त्यानंतर मग इकडे अंकिता आणि निकी आतमध्ये दोघीच बसलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात की याला बिग बॉसने का पाठवले काय माहिती. अंकिता म्हणते माझं तर काहीच बोलणं झालं नाही, तुमचं ते भांडणामुळं बोलणं तरी झालं, माझं तर काहीच बोलणं झालं नाही, पण कशासाठी पाठवलं असेल काय माहिती. त्यानंतर निकी म्हणते की हो मला अगं त्याने रिझन्स दिलेले पटलेच नाहीत. बिग बॉस तुम्ही म्हटला होता की सिंगम पाठवणार आहात आणि हा तर पप्पू आहे, अगं कुठल्या अँगलनी तो सिंगम वाटतोय. त्यावरती अंकिता हसत असते. तर इकडे त्यानंतर मग सूरज म्हणत असतो की मी यांना बघितले मोबाईलमध्ये, त्यांचे ते तेलबिल लावून असे हात वगैरे करून दाखवतो आणि म्हणतो की असे फोटो काढलेले आहेत ना ते बघितले. तर सूरजने तेलबिल म्हटल्यामुळे संग्राम आणि वैभव दोघेजण हसत असतात.